काल रात्री करंजी येथे भयानक ढगफुटीमुळे गावाचा संपर्क तुटला. तेथील गावामधील सिद्धेश्वर मंदिरात पाण्याचा ओढा गावात शिरला. तिसगाव येथील शरद खंडागळे वस्ती यांच्या सात शेळ्या, शंभर कोंबड्या वाहून गेल्या. दुकानात पाणी गेल्याने अतोनात नुकसान झालंय. शेवगाव येथील बस आगारकडून शेवगाव पुणे तिसगाव करंजी हा रस्ता बंद करण्याचा आदेश प्रशासनाने दिला आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुरेश पाटील, शेवगाव.
खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे माझं. काही समाजकंटकांनी नदीमध्ये शेततलाव केल्यामुळे हे नदीचं पात्र बदलून माझ्या शेताच्या कडाकडून पाणी काढून दिल्यामुळे माझं खूप मोठं नुकसान झालं आहे. माझी शासनास विनंती आहे की त्वरित नदीपात्रातील शेत तलावाचं अतिक्रमण काढून नदीपात्र मोकळं करण्यात यावे, ही माझी प्रशासनास विनंती आहे. बघा सरकार मायबाप.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.